नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये गल्फ कंट्रीजकडून एकापाठी एक WD येत आहेत. तो की एक WD आता सध्या उत्तर भारतामध्ये सक्रिय झालेला आहे, दुसरा WD येण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे एकापाठी एक येत असलेल्या WDमुळे उत्तर भारतामध्ये काही भागात पाऊस तर काही ठिकाणी हलकी बर्फवृष्टी होते आहे. अजूनही समाधानकारक अशा प्रकारची बर्फवृष्टी उत्तर भारतात झालेली नाही अशा प्रकारची माहिती उपलब्ध आहे. त्याच वेळेस आपण असं बघतो की आज जवळपास गोव्यापर्यंत ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली बघायला मिळते. या ठिकाणी आपण बघतो महाराष्ट्र वगळता, आणि याचं मुख्य कारण आहे की या ठिकाणी एक कमी दाबाचं हलकं क्षेत्र हे तयार झालेलं आहे, त्यामुळे ही ढगाळ परिस्थिती तयार झालेली आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये खास करून उत्तर प्रदेशमध्ये गंभीर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. घनाकोरा म्हणजेच तीव्र धुक्यामुळे अनेक ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झालेले आहेत, अनेक गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, जीवितहानी झालेली आहे. त्यामुळे ही परिस्थिती तशी दिल्ली आणि उत्तर प्रदेश या भागामध्ये अधिक आहे. उद्या भारतीय हवामान खात्याने 19 तारखेला कुठे काय अलर्ट दिला याविषयी आपण थोडी माहिती घेत असतो. पंजाब आणि दिल्ली या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे धुक्यासंदर्भातला, तर येलो अलर्ट हा उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश, झारखंड, पश्चिम बंगाल, ओरिसा पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये धुके मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता असून येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये घनाकोरा किंवा थंडी आणि धुके यांचा मोठा प्रभाव आहे, ज्यामुळे त्या ठिकाणी मोठी दयनीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही परिस्थिती 20 तारखेलाही कंटिन्यू राहील असा अंदाज आहे. त्यापूर्वी माझी प्रतिक्रिया मी काही व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. सध्या थंडीचं प्रमाण हे मध्य भारतावरच तयार होत आहे, अगदी दक्षिण भारतापर्यंत मध्ये मध्ये. परंतु आपण जर बारीक निरीक्षण केलं तर उत्तर भारतामध्ये अपेक्षित थंडी नाही आहे किंवा अपेक्षित बर्फवृष्टीसुद्धा होत नाही आहे आणि ही गंभीर बाब आहे. जी ढगाळ परिस्थिती सध्या अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आहे, त्यामुळे आपण दक्षिण भारतामध्ये थोडा दक्षिण टोकाला तामिळनाडूच्या पावसाळी परिस्थिती दिसते. गेल्या 24 तासामध्ये या ठिकाणी पाऊस झालेला आहे. आपण या ठिकाणी बघतो की पंजाब, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश आणि बिहार या ठिकाणी धुक्याचा मोठा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघतो की भारतीय हवामान खात्याने 4 आठवड्यांचा अंदाज जाहीर केला आहे एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्टचा आणि साधारणपणे हा 18 डिसेंबरपासून 25 डिसेंबरपर्यंत उत्तर भारतात एखादा WD आणि दक्षिण भारतामध्ये काही विशेष वातावरण दाखवण्यात आलेलं नाही आहे. 25 डिसेंबर ते 1 जानेवारीच्या दरम्यान अंदमानात थोडं कमी दाबाचं क्षेत्र असेल. उत्तर भारतामध्ये हलकं WD असण्याची शक्यता आहे. मात्र आपण 1 जानेवारी ते 8 जानेवारीच्या दरम्यान थोडा मैदानी भागाकडे WD प्रभावी राहण्याची शक्यता आहे आणि प्रभावी WD 8 जानेवारी ते 15 जानेवारीच्या दरम्यान देखील राहतील. त्यामुळे एक समाधानाची बाब आहे की उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी बऱ्यापैकी होईल असा अंदाज दिसतोय आणि थोडं अंदमानामध्ये सातत्याने पावसाळी वातावरण देखील राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातील पाऊस नाही, परंतु श्रीलंकेच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण या दरम्यान राहील. थंडीच्या लाटेसंदर्भात जर धावता अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी थंडीची लाट आहे आणि ही 20, 19, 20, 21, 22लाही असणार आहे, परंतु थोडंफार वातावरण कमी होईल 23 तारखेनंतर. 24, 25, 26 म्हणजे 23 तारखेच्या पुढे महाराष्ट्रातील थंडीची लाट कमी होणं अपेक्षित आहे. पावसासंदर्भातला तसा विशेष काही अलर्ट नाही. उत्तर भारतामध्ये WD पाठी WD येत राहणार आहेत. अंदमानात थोडं पावसाळी वातावरण असू शकतं, या पलीकडे पावसाचा अंदाज नाही. आपला अंदाज आता जवळपास 2 जानेवारीपर्यंत पोहोचतोय. थोडं राजस्थान, दिल्ली, पंजाब या ठिकाणी देखील हलकी गारपीट होऊ शकते आणि उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी होऊ शकते. केरळ आणि तामिळनाडूमध्ये दरम्यानच्या काळात पावसाचं वातावरण राहणं अपेक्षित आहे. बाकी विशेष वातावरण भारतामध्ये नाही आहे. गल्फ कंट्रीजकडून आपल्याला सध्या WD पाठी WD येताना दिसतात. इराक, इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तानचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर भारतामध्ये त्याचा प्रभाव पडतोय बऱ्यापैकी. जानेवारीपर्यंत तरी कमजोर अशा प्रकारचेच WD राहतील असा अंदाज आहे. WDचा खास प्रभाव हा जानेवारीमध्ये दिसतोय, परंतु सुरुवातीला तरी आपण असं बघतो की सध्या 20, 21, 22 चांगल्या प्रकारचं बर्फ आपल्याला या ठिकाणी उत्तर भारतात दिसणार आहे.
आपण ज्याला धुके किंवा कोहरा असा शब्द वापरला जातो, भारतामध्ये या कोहराचा खूप मोठा प्रभाव सध्या तयार झालेला आहे. उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टीसाठी अनुकूल वातावरण आहे. एकापाठी एक WD येत आहेत, काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी बर्फवृष्टी करतायत. परंतु तसं दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी बर्फवृष्टी कमी होते असा अहवाल आहे, परंतु यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये पुढील जवळपास 3 ते 4 दिवस थंडीचं वातावरण राहणार आहे. 23 तारखेपर्यंत. 23 तारखेनंतर थंडीचा प्रभाव कमी होणार आहे, हे मात्र सर्वांनी लक्षात ठेवा. त्यामुळे कडाक्याची थंडीची लाट सध्या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.